मामा, मी घरात भांडण करून आलोय, आता दोन महिने तुझ्याकडेच राहणार आहे.
अरे भाच्या, तू कशाला टेन्शन घ्यायला लागलायस? आपल्या वरच्या रूम मध्ये एसी आहे, निवांत दोन महिने राहा की.
बर बर.
अरे भाच्या, थांब की जरा, एका कामात मला मदत करू लाग की.
चल की लगेच चल.
अरे भाच्या, अलीकडे शेळ्या लईच हागा लागल्यात रे.
त्याला काय होतं, मी काढतो की.
अरे भाच्या, आंब्याचं नारळाचं झाड लई सुकालंय रे, जरा पाणी घाल की एक एक बकेट.
लगेच घालतो मामा.
अरे भाचे.
बोल की मामा.
तुझ्या मामीनं कपडे काढायची विसरली बघ, एवढं काढून घडी घालून ठेव.
बरं मामा.
अरे अरे, नळाला पाणी आलं वाटतं. अरे भाच्या, नळाला पाणी आलंय, जरा तेवढी टाकी भरून घे की.
हा हा घेतो मामा. देव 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 देव.
अरे भाच्या, तुझा आजा आता येईल शर्ट घेऊन, एवढी गाजरं बारीक करून ठेव की.
हा. बरं बरं मामा, ठेवतो.
अरे भाच्या.
हा, बोल की मामा.
जरा चौकात जाऊन येतो, ही गाडी धुवून ठेव की जरा.
हात देतो मामा. चल मामा, दोन दिवस राहिलो आता तुझ्याकडे, जातो घरला.
अरे बादशाह, कशाला गडबड करायलायस? दोन महिने राहा की निवांत एसीच्या रूम मध्ये.
नको, जातो.
अरे अरे अरे, इकडे ये, ये. अरे ये की इकडे. अरे अरे ये राहा रे दोन महिने एसीच्या रूम मध्ये.
आई वाट बघायला माझी, जातो.
有人。